हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन नेहमी प्रार्थना करत असते की तुमच्या सगळ्यांना चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं, यासोबतच तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. हीच इच्छा, हीच प्रार्थना स्वामींचरणी अर्पण करून आपल्या विषयाकडे वळूया. कारण आपला विषय जो आहे तो आहे गुरुपुष्यामृत योगाचा. मागच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे काहीही खरेदी न करता काय करायचं आहे ते अतिशय जबरदस्त असा पॉवरफुल उपाय सांगितलेला आहे. पण अनेकांनी तो व्हिडिओ पाहिलेला नाही आहे, त्यामुळे ही संधी चुकवू नका. पुढचं वर्ष दोन हजार पंचवीस जर तुम्हाला चांगलं घालवायचं असेल तर तुम्ही या व्हिडिओला जरूर भेट द्या. कारण अतिशय म्हणजे काहीच पैसे न लागता मी तुम्हाला पुष्कराज रत्न धारण करण्याचे सगळे लाभ जे आहेत ते सगळे प्राप्त होण्याचा उपाय एकच एक असा सांगितलेला आहे. तर जरूर तो व्हिडिओ पहा. नाही जमलं या गुरुपुष्यामृताला, पुढच्या गुरुपुष्यामृताला करू शकता. पण एकदा का हा उपाय तुमच्या लक्षात राहिला, तुम्ही व्यवस्थित विधी जाणून घेतला तर तो तुम्हाला कधीही उपयोगाला ठरणार आहे. आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा लाभ घेता येईल आणि त्यांच्या आयुष्यातील असलेली आर्थिक चणचण, तंगी ही सगळी दूर करता येईल. तर आज आपण पाहणार आहोत गुरुपुष्यामृताला असं आपण काय करू शकतो आपल्या स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये जाऊन आणि आपल्या घरात राहून. तर त्याच गोष्टींकडे वळूया, कारण हा गुरुपुष्य नक्षत्र जो आहे ना तो सर्वार्थ सिद्धी योग असतो, अमृत योग देखील याला म्हटलं जातं. आणि सगळ्या नक्षत्रांचा हा असा महान असा राजा गुरुग्रह आणि त्याचा योग म्हणजे गुरुपुष्यामृत योग हा देखील खूपच भाग्यवान आणि लाभदायक असा मानला जातो. म्हणूनच लाखो आपल्या शास्त्रामध्ये किंवा आपल्या पुराणामध्ये सांगितलेले गुरुपुष्य नक्षत्राचे किंवा पुष्य नक्षत्रावरती काय काय खरेदी करू शकतो, दागिने, जमीन, घर, वाहनांपासून ते इलेक्ट्रिक वस्तूंपर्यंत सर्व काही खरेदी करणे अत्यंत शुभ मानलेले आहे. म्हणूनच या योगामध्ये अनेक जण बघा मालमत्ता खरेदी करतात, वाहन, जागा, घर यांसारख्या गोष्टी खरेदी करत असतात. पण याचा अर्थ असा नाही आहे की दरवेळेस गुरुपुष्यामृत जर आले तर तुम्ही काही ना काही खरेदी केलेच पाहिजे. पण या नक्षत्रावर थोडंसं का होईना गुंजभर सोनं खरेदी करावं, यासाठी साठवून जपून ठेवलेल्या पैशांचा वापर तुम्ही सोने गुंतवणुकीसाठी करू शकता. म्हणूनच आजच्या दिवशी तुम्ही जर तुमच्याकडे दुकान असेल मोठे, तुमचं जर बिझनेस वगैरे असेल तर दक्षिणावर्ती शंखाची स्थापना जरूर जरूर करा. दक्षिणावर्ती शंख हा लक्ष्मीचा प्रिय आहे, लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. म्हणूनच तुम्ही याची स्थापना करायची आहे विधिवत. कशी ती बघूया. आणि स्वामी समर्थांच्या आपल्या मंदिरामध्ये देखील जाऊन किंवा घरातल्या देवघराच्या मूर्तीसमोर करून देखील आपल्याला काही फायदे किंवा काही आशीर्वाद मिळवता येतात. पण तत्पूर्वी तुम्ही जर प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच साध्या सोप्या टिप्स, साधे सोपे उपाय, माहिती, सणवार व्रतवैकल्य तर सांगतेच, पण त्याशिवाय आणखीन जी माहिती माझ्याकडे आहे ज्याचे रिझल्ट आपल्याला शंभर टक्के मिळू शकतात अशा गोष्टींची चर्चा आपण इथं करत असतो. तर तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशनचं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून सगळ्यात पहिल्यांदा आपला व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल, त्यामुळे येणारे व्हिडिओ हे मिस होणार नाहीत. तर आता आपण काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं गुरुपुष्यामृत योग हा सकाळी पहाटेपासून आहे, सूर्योदयापासून ते दुपारी साडेतीनपर्यंत आहे एकवीस तारखेला गुरुवारी. तर बुधवारीच आदल्या दिवशी मी का मागच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे ते तुम्ही करून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला दक्षिणावर्ती शंख जो आहे तो आज खरेदी करायचा आहे. याशिवाय तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवण्यासाठी मोती शंख देखील आजच्या दिवशी खरेदी करायचा आहे. तो आणल्यानंतर गंगाजलाने शुद्ध करायचा आहे. त्यानंतर त्याला पिवळं चंदन जे आहे त्याचा टिक्का लावायचा आहे आणि हे शंख जो आहे तो आपल्या मंदिरामध्ये ठेवून किंवा मग स्वामी समर्थांच्या मंदिरात आज गुरुवारच आहे तर जाता आलं तर तुम्ही जरूर जा, हा शंख तिथे त्यांच्या चरणाशी लावून घेऊन या आणि मग याची स्थापना जी आहे ती आपल्या दुकानाच्या व्यवसायाच्या ठिकाणी करा. रोज याची पूजा करा, रोज हा शंख वाजवा आपल्या दुकानाच्या ठिकाणी आणि मग बघा जी काही आहे निगेटिव्हिटी किंवा मग अलक्ष्मी ती सगळी पळून जाते आणि पॉझिटिव्हिटी गिराईक आकर्षित करण्याची किंवा कस्टमरवर आपली छाप पाडण्याची जी आपली वृत्ती आहे ती वाढते किंवा आपलं वर्चस्व त्यावर वाढतं. तसेच आज संध्याकाळी आवर्जून वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या स्वामींच्या मंदिरात जायचं आहे. गुरुदेव दत्तांचं जर मंदिर असेल तर तिथे देखील जायचं आहे. पिवळ्या वस्तूंचं म्हणजे केळी जी आहेत एक डझन किंवा एक घड तुम्ही आहे अर्धा डझन अशा प्रकारे घेऊन त्या केळींचं दान करायचं आहे. याशिवाय हरभरा डाळ आणि गूळ ही तुम्ही सव्वा पावशेर सव्वा किलो असं घेऊन ते देखील दान करायचं आहे. या गुरुपुष्य नक्षत्रावर जर पिवळ्या वस्तूंचं जास्तीत जास्त तुम्ही दान करू शकलात ना तर तुम्ही जे कोणतेही कार्य हातात घेताल त्यामध्ये निश्चितच यश मिळतं. कारण गुरुपुष्य नक्षत्रात कोणतेही कार्य सुरू केले तर त्याचे यश हे शंभर टक्के आपल्या पदरात पडते. म्हणूनच नवीन वस्तू, नवीन गोष्टी खरेदी करण्याची धारणा यामागे सांगितलेली आहे. आणि पिवळ्या वस्तूंचे दान का करायचे या गुरुपुष्य नक्षत्रात, तर गुरुचे पाठबळ ज्याला असेल तर त्याला कोणत्याही ग्रहांचे अशुभ परिणाम प्राप्त होत नाही. गुरुच्या या एका विशेष योगाने, पॉझिटिव्हिटीने किंवा पॉवरफुल पाठिंबाने तुमचे सगळे कार्य हे सुखरूपपणे पार पडले जातात विना कोणत्या अडथळ्यासहित. म्हणूनच हा शुभ मानला जाणारा संयोग तुम्ही तुमच्या व्यवसाय किंवा नोकरीच्या ठिकाणी देखील आज पिवळ्या वस्तूंचे दान करू शकता तुमच्या कर्मचाऱ्यांना वगैरे गुरुपुष्य नक्षत्रातच, कारण देवगुरु बृहस्पती प्रसन्न होतो आणि त्या व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुचे स्थान मजबूत होते. आणि हेच गोष्ट आपल्याला आपल्या बिझनेसमध्ये पुढे जाण्यासाठी, सुखसमृद्धीसाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. तर या गुरुपुष्य नक्षत्रामध्ये कोणतेही नकारात्मक कार्य करायचे नाहीये, कोणाशी भांडणं देखील करायचे नाहीये, बोलण्यावर नियंत्रण ठेवायचे आहे तुम्ही. आणि त्यामुळे तुम्हाला जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी, वाटचाल करण्यासाठी अनेक गोष्टी अशा चांगल्या मार्गामध्ये प्राप्त होतील. तर याशिवाय आणखीन काय करू शकतो, तर आजच्या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्याला हळद मिक्स केलेले पाणी जे आहे त्या जलाचा अर्पण करायचा आहे, म्हणजे अर्घ्य द्यायचा आहे. गुरुमंत्र आणि सूर्यदेवाचा मंत्र म्हणायचा आहे, म्हणजेच ओम ह्रीम सूर्याय नमः हा सूर्यमंत्र आणि ओम ब्रूम बृहस्पते नमः हा गुरुमंत्र तुम्ही म्हणायचा आहे. म्हणूनच दान करा तुम्ही, नाही काही घ्यायला भेटलं तरी तुम्ही गरिबांना पिवळ्या वस्तू, मिठाई, हरभरा डाळ जी मी सांगितलं, जर शुभ प्रसंग किंवा तुमच्याकडे तेवढी आर्थिक कुवत असेल तर पिवळे कपडे देखील तुम्ही वस्त्र दान करू शकता आणि आपला गुरुग्रह बळकट करू शकता. आणखीन याशिवाय तुम्ही पुष्कराज रत्न देखील धारण करावा, गुरुपुष्यामृताच्या योगावर खरेदी करावा, तर त्यासाठीच विशेष असा पॉवरफुल उपाय मी सांगितलेला आहे यापूर्वीच्या व्हिडिओत, जरूर भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सकाळी जेव्हा सूर्याला जल आपण प्रदान करणार आहोत त्यानंतर लगेचच त्याच वाटीमध्ये हळद मिक्स करून तुम्ही गंगाजलामध्ये दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर उंबरठा लेपन करायचं आहे आणि आपल्या स्वामींच्या मूर्तीला, बाळकृष्णाला हळदीचं लेपन करायचं आहे, म्हणजे हळद लावायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही जे काय वस्त्र वगैरे परिधान करता ते करायचे आहे. पिवळ्या फुलांची माळ म्हणजे झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग करू शकता. गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी विशेष काही असे कोणते विधी करण्याची गरज नाही. साधे सोपे छोटे उपाय जर तुम्ही काटेकोरपणाने केले नेहमी तर त्याचं फळ तुम्हाला निश्चितच चांगल्या प्रकारे प्राप्त होतं. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.